बाळगुटी. बाळगुटीमध्ये अनेक औषधी द्रव्ये असतात. ती बाळाच्या तक्रारींचा आणि चालू असणाऱ्या ऋतूचा, वातावरणाचा विचार करून त्यातील योग्य त्या औषधी उगाळून बाळाला देणे हे हितकर असते. बाळगुटी म्हणून दिली जाणारी सगळीच द्रव्ये सरसकट उगाळून देऊ नयेत. जी द्रव्य बाळगुटी म्हणून उगाळली जातात ती उगाळून झाल्यानंतर पूर्ण वाळतील अशा पद्धतीने सावलीत सुकवावीत. उगाळल्यानंतर ती तशी ओली ठेवली तर त्याला बुरशी लागते आणि तेच बाळाला पुढे इतर व्याधींचा कारणभाग ठरू शकते. आयती बाजारात मिळणारी रेडीमेड गुटी वापरू नये. बाळगुटी दिलीच पाहिजे असे काही नसते. याच पद्धतीने अनेक प्रकारची गराईप वॉटर मिळतात, तीही दिलीच पाहिजेत असे नसते. धणे, जिरे, ओवा, बडीशेप हे उकळले की गराईप वॉटर यांनी मिळू शकणाऱ्या लाभांपेक्षा कितीतरी अधिक आरोग्य लाभ मिळतात. पुष्यनक्षत्र हेरून तथाकथित सुवर्णप्राशन अशा मार्केटिंगच्या फंड्याला आपण बळी पडू नये. सुवर्णप्राशन हे शासनाने नेमून दिलेल्या व्हॅक्सिनेशनचा पर्याय नाही. सुवर्णप्राशन केले तरीही त्या त्या वयातील योग्य ती व्हॅक्सिनेशन्सची इंजेक्शने त्या त्यावेळी टोचून घेणे हे बालकाच्या भविष्यातील आरोग्यासाठी निश्चितपणे हितकरच असते. सुवर्णप्राशनाचे ज्या पद्धतीने मार्केटिंग केले जाते, दावे केले जातात, त्या पद्धतीने त्याचे निश्चितपणे लाभ होतातच असे सायंटिफिकली सिद्ध झालेले नाही. त्यापेक्षा पूर्वी सुचवले होते त्याप्रमाणे घरच्या घरी वेखंडाची काडी चौऱ्याऐंशी वेळा सहाणेवर उगाळून त्याच्यातच पुढे शुद्ध सोन्याचं वळं वेढणी बेचाळीस वेळा उगाळून बाळाला चाटवणे केवळ पुष्य नक्षत्रावरच नव्हे तर प्रतिदिनी संपूर्ण वर्षभर आणि शक्य झालं तर सोळा वर्षे पूर्ण होईपर्यंत करावे, हे अधिक हितकर आहे. थोडी मेहनत तो आपको भी करनी पडेगी. पैसे देऊन औषध मिळतं, आरोग्य नव्हे. दोन थेंब सुवर्णप्राशन महिन्यातून एकदा पुष्य नक्षत्राला करून काहीही चमत्कार होत नसतात. तूप खाल्लं म्हणजे रूप येत नाही, पी हळद आणि हो गोरी असं होत नाही. जसे मेथीचे लाडू, हळीवाचे लाडू याबाबत आपण सांगितले, तसेच डिंकाचे लाडू याबाबतही जाणावे. डिंक हा मलावरोध करणारा आहे. डिंक हा जरी अस्थिधातू बळकट करणारा समजला जात असला तरीसुद्धा अन्य अनेक चांगले मार्ग आहेत की ज्याने मातेचे अस्थि बळकट करता येतात.
बाळंतीणबाईचे, बाळाला दूध पाजणाऱ्या आईचे हाडे मजबूत राहावीत, पुन्हा ती बळकट व्हावीत यासाठी शिंगाड्याचे पीठ तुपावर परतून खाणे असाही चांगला उपाय असू शकतो. परंतु डिंक लाडू खाऊन सातत्याने मलावरोध होत राहिला तर आईला मूळव्याध, संडासवाटे रक्त पडणे अशा अवघड तक्रारी निर्माण होऊ शकतात.